नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टीव्ही 192 यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला, आपण अभंगाला सुरुवात करूया.
हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. औंढे गाव तीर्थ हे भारी, सासुनाची दारी. हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. नामदेवानी कीर्तन केले, नामदेवानी कीर्तन केले, बघता बघता राऊळ फिरले, राऊळ फिरले. हिरवा हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. तुकारामानी अभंग गाईले, तुकारामानी अभंग गाईले, बघता बघता मंदिर फिरले, बघता बघता मंदिर फिरले. हिरवा हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल शंभो वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, दर्शन दे मला, दर्शन दे मला.